नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणी करणे हे खूप गरजेचे आहे, आवश्यक आहे, तरच या ठिकाणी विविध सुविधा या ठिकाणी मिळत असतात. तर मग मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांच्या ativrushti तसेच नेटवर्क आणि तांत्रिक कारणांमुळे ई पीक पाहणी झालेली नाही. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ई पीक पाहणी करण्याची मुदत होती, आता ती संपलेली आहे. तर मग शेतकऱ्यांना आता ई पीक पाहणी कशी करायची, तर त्यासाठी शासनाने महत्त्वाचे परिपत्रक काढून जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे. तर एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत सहाय्यकाच्या मदतीने शंभर टक्के ई पीक पाहणी पूर्ण करणार करण्यात येणार आहे. तर मग मित्रांनो, त्या संदर्भात जे परिपत्रक काढण्यात आलेले आहे ते काय आहे आणि तुमची ई पीक पाहणी कशा पद्धतीने होणार आहे त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांचं तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं हे परिपत्रक सर्व जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. विषय आहे खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी सहाय्यक स्तरावरून पीक पाहणी करण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी सध्या शेतामध्ये पीक पाहणी असून सध्या शेतामध्ये पीक पाहणी होत असून दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत शेतकऱ्यांकडून व त्यानंतर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सहाय्यक स्तरावरून पीक पाहणी करण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. तथापि शेतकऱ्यांना पीक पाहणीसाठी कालावधी दोन आठवडे वाढवून देण्यात आला आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात ativrushti आणि दुबार पेरणी यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे ही मुदत देणे आवश्यक होते. आता दिनांक तीस सप्टेंबरला शेतकऱ्यांची पीक पाहणी मुदत संपत आहे. यानंतर उर्वरित एका महिन्यामध्ये सहाय्यकांच्याद्वारे उर्वरित सर्व शेतांची पीक पाहणी पूर्ण करणे आवश्यक आहे. याबाबत कृषी विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सहाय्यकाच्या भूमिका, जबाबदाऱ्या याबाबत सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याशिवाय जमाबंदी आयुक्त पुणे कार्यालयाकडून प्रशिक्षणाद्वारे वेळोवेळी सहाय्यकांना त्यांनी करावयाच्या कार्याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राहिलेल्या प्रत्येक गावातील पीक पाहणी न झालेल्या शेतांची पीक पाहणी सहाय्यकामार्फत पूर्ण करायची आहे. त्यासाठी हा एक महिन्याचा कालावधी यथायोग्य वापरला जाईल याची दक्षता सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी घेणे आवश्यक आहे. यासाठी सर्व सहाय्यकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे का याची खात्री करणे, तसेच सर्व सहाय्यक हे प्रत्यक्ष क्षेत्र परिस्थितीमध्ये जाऊन उर्वरित पीक पाहणी करून घेत आहेत याची दैनंदिन आढावा घ्यावा.
जे शेतकरी गावातच आहेत परंतु त्यांची पीक पाहणी झालेली नाही, अशा शेतकऱ्यांना त्यांची पीक पाहणी सहाय्यकामार्फत करण्यात येत असल्याबाबत अवगत करावे. कोणत्याही परिस्थितीत आपल्या अधीनस्थ सर्वच्या सर्व गावातील शेतांची पीक पाहणी पूर्ण करण्यात येईल याची दक्षता घ्यावी. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आता शंभर टक्के पीक पाहणी पूर्ण करायची आहे. शेतकऱ्यांच्या पीक पाहणी कालावधीनंतर बहुतांश वेळा शेतापासून गावापासून लांब राहणाऱ्या शेतकऱ्यांची पीक पाहणी शिल्लक राहते. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष शेतकरी उपलब्ध नसल्यामुळे सहाय्यकामार्फत सदरची पीक पाहणी पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतर सहाय्यकाने केलेल्या पीक पाहणीची शंभर टक्के तपासणी ग्राम महसूल अधिकारी यांनी करायची आहे. सहाय्यकाने केलेल्या पीक पाहणीची शंभर टक्के तपासणी ग्राम महसूल अधिकारी यांनी करणे आवश्यक आहे व ही कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर मंजूर पीक पाहणी सात बारावर प्रसिद्ध होते. राज्य ज्या आपत्कालीन परिस्थितीतून जात आहे त्यासाठी सदर पीक पाहणी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे सहाय्यकाची तसेच ग्राम महसूल अधिकारी यांची उर्वरित एक महिन्याच्या कालावधीतील भूमिका राज्यात शंभर टक्के पीक पाहणी होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे कोणतीही परिस्थितीत आपल्या जिल्ह्यातील सर्व गावांची पीक पाहणी शंभर टक्के होईल याची दक्षता घेण्यात यावी. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना मंत्रालयामार्फत ही महत्त्वाची नोटीस परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकतीस ऑक्टोबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांची शंभर टक्के ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. त्यानुसारच सर्व शेतकऱ्यांना जो काही लाभ सरकारच्या वतीने दिला जातो तो मिळणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. तुमची जर ई पीक पाहणी राहिली असेल तर तुम्ही सहाय्यकाच्या मदतीने ही ई पीक पाहणी करून घेऊ शकता. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.